किती किलोमीटर पडते मग? 50 पडते का? चालतंय, 50 तर 50. नाही पण डीननं आमच्यासोबत लय मोठा short केला बरं का. जोडी आहे ना या जोडी, तर ते आमच्या कॉलेज लाईफमधला सगळ्यात मोठा विलन झाला आमच्यासाठी. आमची ट्रिप जाणार होती पण आमची ट्रिप त्याने कॅन्सल केली. सगळा क्लास आता क्लास करतोय, पण मी आणि माझे मित्र आता आम्ही ट्रिपला जातोय. म्हणजे सगळ्यांचं जरी कॅन्सल झाले तरी आमची काही ट्रिप कॅन्सल होऊ शकत नाही.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही किल्ल्याकडे प्रस्थान केलेलं आहे. आजूबाजूचा परिसर निहाळत पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. पुणेमधून निघालो आहोत आम्ही kille तोरणाकडे.
अय विनायक, अय कॉलेजची ट्रिप आपली कॅन्सल झाली, काय म्हणणं आहे तुझं? मराठा मावळा हॉटेलची नावं पण छान आहेत रे इकडं, का नाही सगळे?
हाँ, इकडे इकडे कर. ये देखो, आज हमारी कॉलेज की ट्रिप कैंसिल हो चुकी है और हम जा रहे हैं तोरणा kille को.
तुमचं काय म्हणणं आहे, आपल्या कॉलेजची ट्रिप कॅन्सल झाली, आपल्या डीन आपल्या कॉलेज लाईफ मधला सगळ्यात मोठा विलन ठरला आज.
बरोबर आहे, ही गोष्ट 100% खरी आहे. आपला डीन खूप.
ती वर्ड उच्चारू नका तुम्ही. हे कोणता रोड आहे? तर आता आलोय आपण नसरापूरमध्ये. नसरापूरमधून जरा थोडं पुढे गेले की एक वाट राजगडकडे जाते आणि एक तोरणाकडे जाते. पण आता प्लॅन तर झाला तोरण्याला जायचा. राजगडच्या वाटेला येऊन राजगडला न जाणं म्हणजे एक प्रकारचं स्वर्गाच्या वाटेला येऊन स्वर्गात न जाणं म्हणजे रिग्रेट व्हायलंय मला सध्याला. पण प्लॅन आपला तोरण्याचा झालाय, त्यामुळे आता मी तोरण्यालाच चाललोय आम्ही. कितीला हार
तर अशा तऱ्हेने आम्ही गडावरील देवीची पूजा करण्यासाठी आणि गाडीची पूजा करण्यासाठी हार घेतलेला आहे. म्हणतात ना की कोणतं तरी चांगलं काम करण्यासाठी पूजा केली पाहिजे, तसंच काहीतरी. तर आता गाडीची पूजा करून झालेली आहे आणि आपण जाऊयात आता आपल्या पुढच्या प्रवासाला.
भावाचा बड्डे आपला, भाऊ आपल्यासोबत त्याच्या एकदम चांगल्या म्हणजे बड्डेच्या दिवशी आपल्यासोबत किल्ल्यावर फिरायला आलाय. किती नशीब आहे भावाचं आणि आमचं. बघितलं का, 10 किलोमीटर राहिले फक्त तोरणा.
तर तोरणा किल्ला थोड्याच जवळ असताना आम्ही खडतर वाट काढत kille तोरणाकडे जात आहोत. पाहू शकता रस्ता खडकाळ आहे भरपूर. तर अशा तऱ्हेने आम्ही मेन किल्ल्याकडे निघालेले आहोत. तर समोरच बघू शकता तुम्ही kille राजगड, भव्य दिव्य असा राजगड, स्वर्गाहून सुंदर. राजगडच्या दिशेनेच एक वाट समोरून तोरणा किल्ल्याला जाते. आम्ही गावातून जात आहोत. त्या गावातील लोक, दुपारची वेळ झालेली आहे. हे बघा ओम भाऊ आणि विनायक. ओम भाऊ तर खूपच एक्साइटमेंटमध्ये होता.
पटकन पुढे जायचं.
तर मित्रांनो, अखेर आपण पोहोचलो आहोत तोरण्याच्या पायथ्याला. तर आता सुरू करूया आपण तोरण्याचा दमदार आणि ऐतिहासिक ट्रेक. इथून साधारणपणे 2 तासाचा ट्रेक आहे आपला. सुरुवात तर भारी झाली, थंड हवा, हिरवाई आणि जबरदस्त शांतता. इथं इतिहासाचा पहिला अध्याय असल्यामुळे इथं आपल्याला एक्साइटमेंट भरपूर जाणवत आहे. पाहू शकता तुम्ही, मित्र वगैरे बसलेत. आत्ता सुरुवात झाली आपल्या ट्रेकला.
तर आता आपण तोरण्याला पोहोचलोय आणि गाडी आपण खाली पार्क केली आहे आणि आपण तोरणा चढायला सुरुवात केली आता. तर बघूया पुढं काय होतं. चला
चला चला.
तर मित्रांनो, तोरणा किल्ल्याला प्रजापती गड सुद्धा म्हणले जाते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी जिंकलेला हा स्वराज्यातील पहिला किल्ला kille तोरणा, ज्याला की ईगल फोर्ट असेही म्हणतात.
1649 साली जिंकलेला शिवाजी महाराजांनी हा पहिला किल्ला आहे. स्वराज्याचं तोरण बांधून म्हणजे हाच किल्ला जिंकलेला आहे.
शिवरायांनी हा kille तोरणा जिंकल्यानंतर आसपासचा प्रदेश हा जो आहे आपला तो विस्तार करायला सुरुवात केली व आपला स्वराज्य कसे वाढेल यासाठी प्रयत्न चालू केले.
या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या भिंती, इथल्या आसपासचं बुरुज आणि जो डोंगराळ भाग आहे का, त्यामुळं हा किल्ला म्हणजे रणनीतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जातो स्वराज्यासाठी आपल्या.
मामा कुठल्या गावचा हो?
तांदळवाडी, माळशिरस तालुका.
म्हणजे सोलापूर जिल्हा.
हा, सोलापूर जिल्हा.
कितवा किल्ला आहे?
हा.
किती किल्ले फिरले आतापर्यंत?
आतापर्यंत हे रायगड झाला, परत प्रतापगड झाला, परत शिवनेरी किल्ले झाला, नंतर परत गिरनाश्वर झाला.
बरोबर. हां. हां.
गिरनाश्वर झाल्यानंतर परत पन्हाळा झाला आहे. एवढी काय जाते आता.
हां.
ही तोरण तरी अंदाजे काय काय तसं काय मोजता येत नाही, माझ्या अंदाज नाही.
तरी बारीक मोठे किती केले kille? तरी 30-40.
वय 70 आहे.
70 वयामध्ये एवढं चढणं ते होते?
होते.
आधीपासून आवड आहे का?
आवड असल्यावर माणसाला वय मॅटर करत नाही.
हा, पहिल्यापासून <laughs> गरज नाही.
नाही, बरोबर आहे की. आता आमचा मित्र खाली चालणं होई नाही त्याला.
तो खाली आणि निम्यातच असेल.
असं असं.
चांगलं वाटलं भेटून तुम्हाला.
हां, thank you बाबू.
चला.
तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या वरच्या भागावर पोहोचलो आहोत. हवा तर एकदम थंड झाली आणि समोर दिसणारा व्ह्यू बस शब्द नाहीत आपल्याकडं. आणि इतिहासातले महत्त्व सांगायचं झाल्यावर याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, म्हणून इथल्या मातीला आणि या किल्ल्याला एक इतिहासात वेगळाच मान आहे.
आता आपण किल्ल्यावर आलेलो आहो. आम्ही आता पकड मोबाईल. आम्ही आता बसलोय मंदिराजवळ. तोरणा किल्ल्यावर आल्यानंतर इथलं वातावरण तर खूपच छान आहे. तोरणा किल्ल्याचा ट्रेक म्हणजे थोडी मज्जा आहे आणि चढायला थोडा अवघड आहे, पण सोबत जर असे मित्र असले तर चांगला आहे. बघू शकता मागं कोकण दरवाजा आहे सध्या, आणि आपल्यासोबत आपला एक ट्रेक पार्टनर पण आहे सोबत. मस्त झोप घेतोय आता. आता आपण तोरणेश्वर मंदिरामध्ये. पूजेचं साहित्य कुठं आहे? हो म्या, पूजेचं साहित्य आणलेलं कुठं आहे? आरती. तोरणेश्वर मंदिर.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत किल्ल्याची मेनगाई देवीच्या मंदिराजवळ. हे मंदिर इथल्या स्थानिकांसाठी आणि ट्रेकरांसाठी खूपच पवित्र मानलं जातं. ही देवी म्हणजेच किल्ल्याची रक्षक शक्ती असं मानलं जातं की किल्ल्याच्या सुरुवातीपासूनच देवीचा आशीर्वाद इथल्या लोकांवर आणि महाराजांवर होता, म्हणूनच तोरणा किल्ला हा शक्ती, सामर्थ्य आणि धैर्याचं प्रतीक मानलं जातं. मंदिर खूपच साधं आहे आणि ऊर्जा मात्र जबरदस्त आहे. ट्रेक करून इथपर्यंत आलं की एकदम शांतता, सकारात्मक वाईब इथे मिळते.
तर मित्रांनो, तोरणा किल्ल्यावरून दिसणारा हा तलाव तुम्ही पाहू शकता. इथून खाली दिसणारा हा तलाव ट्रेकर्सचा फेवरेट स्पॉट आहे, कारण इथं आल्यावर थकवा एका क्षणात आपला गायब होते.
तोरणागड्यावर पोचल्यावर तोरणेश्वर मंदिर आणि मेंगाई देवीचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण चाललोय झुंजार माचीकडे.
तर मित्रांनो, ही आहे तोरणा किल्ल्याकडे जाणारा सर्वात रोमांचक आणि ॲडव्हेंचर भाग.
आता चालू करा.
झुंजार माचीकडे जाणारा रस्ता खूपच अरुंद आहे. समोर एका बाजूला खोलदरी, दुसऱ्या बाजूला उंच कडा. पण याच ठिकाणी ट्रेकरांना मिळतो तो खरा थ्रिलिंग व्ह्यू. इथे चालताना वारं एकदम जोरात लागते आणि पावलं जरी चुकत असली तरी डेप्थ आहे हे खाली बघूनच कळते. पण सगळ्यात भारी म्हणजे समोर उघडत जाणारा नजारा. डोंगर, ढग आणि दरी एकत्र दिसतात आणि संपूर्ण लँडस्केप सिनेमॅटिक बनतो. झुंजार माची हे नाव पुरेसं आहे. माची म्हणजेच किल्ल्याची ताकद, किल्ल्याचा स्वाभिमान. पूर्वी इथूनच शत्रूवर नजर ठेवली जायची आणि आताच हा स्पॉट म्हणजे ट्रेकरांसाठी महत्त्वाचा स्पॉट बनला आहे. तुम्ही जर तोरणा ट्रेक करत असाल तर हा झुंजार माचीचा रस्ता ॲब्सोल्युटली मिस करू नका. किल्ल्यावरून दिसणारे हा झेंडा, भगवा निशाण आणि समोर विशालकाय अशी झुंजार माची, किल्ल्यावरील दृश्य. आणि हा बघा किल्ला पाहू शकता, अगदी गरुडासारखा दिसणारा किल्ला. त्यानंतर आपण किल्ल्यावर पोचल्यानंतर सगळे थकलेले होते. थकल्यानंतर सगळ्यांनी मिळून घरून आणलेल्या जेवणावर ताव मारला.
स्टँड घ्यायला गेलं, त्याला म्हणायचं माझा मोबाईल करवत आहे, असं स्टँड द्यायची, त्याला बसेल ती बरोबर भेटते.
बसेल का? बसत नाही.
आमचा आता आणि आता
आताच आम्ही गड फिरून आलेलो आहोत. आमची एक झोप झालेली आहे आणि आता आम्ही आमचा कचरा पेटवला आहे गडावरचा जो गोळा केला तो. आणि हे पहा, हे आमचे मित्र असे बसलेले आहेत सगळे ट्रेकर मित्र. आता आमच्या रूमकडे मार्गस्थ होण्याची वेळ आलेली आहे आणि आम्ही थोड्याच वेळाने मार्गस्थ होत चाललो.
बघू, चला तर मग राहिलेलं पाहून घेऊ आणि
रूमकडे रवाना हो.
लगेच वाज.
लगेच निघायचं आता.
अरे लय टाइम होतोय, अर्धा तास आपण खाली जाऊ. सिंहगडा म्हणला का जातो, जवळ येतो एवढं लगेच जातो बरं.
तर जेवण झाल्यानंतर थोडा वेळ बसून सर्वांचं इतिहासाविषयी, किल्ल्याविषयी, महाराजांविषयी चर्चा चालू होती. इतिहासात कोणती पुस्तकं वाचायला पाहिजे, इतिहास कशा प्रकारे वाचला पाहिजे, हे सर्वजण चर्चा करत होतो.
तर अशा प्रकारे आमची तोरणा किल्ल्याची ट्रिप संपलेली आहे. आजच्या ट्रिपचे ऑर्गनायझर shreyaswadkar यांनी सगळ्यांचं जेवणाचं एक नंबर अरेंजमेंट केलं होतं. आजच्या जेवणामध्ये होतं चपात्या, व्हेज बिर्याणी, पुलाव, सॉस याचा आस्वाद घेत घेत आमची ट्रिप अशा प्रकारे संपन्न होत आहे.
चटणी.
गड उतरत होत आहे.
पुढच्या वेळेस बघतो नियोजन आता पुढच्या महिन्यात जमतंय ना?
नेक्स्ट ट्रिप आमची राजगडावरती असणार आहे.
हा, अरे सॉरी यार, पेपर आहे भाई.
बघू काय तरी एखाद्या रविवारी.
तरी पेपर आहेत सगळ्यांचे, तरी काय होतंय ते बघूया आता आपण.
बड्डेला जाऊ मग माझ्या 16 तारखेला एखाद्या दिवशी पुढं
हा, ह्याच्या बड्डे
चला.
पुढे तरी या.
खाली येऊन घ्या आधी.
पुढे सोबत तरी असं म्हणजे येते बरोबर.
चला.
आता पुढच्या वेळेस आपण राजगड करू. होय विनायक?
हा,
होतंय का?
चालतंय.
होते होते.
पुढच्या वेळेला राजगड नाही हा, नुसता राजगड नाही.
अजून डबल डबल एनर्जी नाही पुढच्या वेळेस. ते ट्रेक करायचा पुन्हा 14 किलोमीटरचा.
हा.
काय आमचं?
करू की करू की, मुक्काम मुक्काम आहे, मुक्काम आहे मुक्काम.
नाही नाही, निवांत एक दिवस आहे आपल्याकडं. दोन मुक्काम आहेत, एक मुक्काम तिथं, एक मुक्काम इथं.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा तोरणा किल्ल्याचा भन्नाट असा ट्रॅक. तुम्हाला जर आपला व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि भेटू पुढच्याच व्लॉगमध्ये अजून एक मजेदार ट्रॅक घेऊन. धन्यवाद. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.